नमस्कार मित्रांनो, आज चोवीस एप्रिल. क्रिकेटचा देव मानला गेलेला भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर याचा आज वाढदिवस. चोवीस वर्ष इतक्या दीर्घकाळ म्हणजे दोन तप क्रिकेट खेळणाऱ्या या महान खेळाडूनं तुमच्या माझ्यासारख्या कोट्यावधी क्रिकेट रसिकांना मनमुराद आनंद दिला. अफाट कामगिरी केली, अचाट विक्रम रचले. त्याच्या निवृत्तीनंतर देखील आज अनेक वर्ष लोटूनही हे सर्व विक्रम अबाधित आहेत, क्वचितच एखादा अपवाद वगळता. आणि या विक्रमवीर सचिन तेंडुलकरविषयी आज त्याच्या वाढदिवसाचं औचित्य साधून काही रचना केल्या, त्या सादर करतो. पहिली रचना आहे ती ओवीबद्ध. अचाट विक्रम डोंगर धावांचा, मोठाल्या नावांचा केला फडशा. सोळा सतराव्या वर्षी त्यानं जेव्हा क्रिकेटमध्ये पदार्पण केलं तेव्हा मी मी म्हणणारे मातब्बर गोलंदाज, ज्यांना गतीचा तोफखाना म्हटलं जायचं, असे गोलंदाज होते आणि त्यांना त्यांनी फटकावून काढलं. सचिननं अजिबात न घाबरता खेळपट्टीवर उभा राहिला आणि पाकिस्तानमध्ये त्यांनी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि रावळपिंडी एक्सप्रेस नावाचा तेव्हाचा गोलंदाज त्यानं फोडून काढला आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. अचाट विक्रम डोंगर धावांचा, मोठाल्या नावांचा केला फडशा. विक्रमांची यादी किती तुझी थोर, एवढासा पोर कीर्तिवान. गोलंदाज किती निर्घृण फोडियले, चेंडूस धाडियले कुठे कुठे. मग असा सचिन तेंडुलकर, त्याचा बळी, त्याची विकेट घेतली की होणारा आनंद त्या गोलंदाजांना प्रचंड मोठ्या प्रमाणात असायचा. आकाश ठेंगणे घेता तुझा बळी, खुले त्यांची कळी सुटलो म्हणे. लेखकाच्या घरी आश्चर्याचा जन्म. साहित्यिक रमेश तेंडुलकर हे त्याचे वडील आणि त्यांच्या पोटी यानं जन्म घेतला. लेखकाच्या घरी आश्चर्याचा जन्म, ठेवा हा जन्म देशासाठी. सांगतो मुरारी जिद्दीचे तू रूप, प्रेरकही खूप तरुणाईला.
निष्ठेची साधना, कठोर प्रयत्न, भारताचे रत्न सचिन हे, भारताचे रत्न सचिन हे, भारताचे रत्न सचिन हे. नमस्कार रसिक मित्रांनो, आज चोवीस एप्रिल, क्रिकेटचा देव, गॉड ऑफ क्रिकेट, भारतरत्न सचिन तेंडुलकरचा वाढदिवस. चोवीस वर्षांच्या क्रिकेटच्या कारकिर्दीमध्ये सचिननं तुमच्या माझ्यासारख्या जगातल्या कोट्यावधी क्रिकेट रसिकांना आपल्या खेळाच्या माध्यमातून मनमुराद आनंद दिला, आपले डोळे तृप्त केले. आजही सचिन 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 असे लाखो प्रेक्षक स्टेडियममधनं ओरडतायत, त्याचा जयघोष करतायत. हे चित्र आपल्या डोळ्यापुढे पुन्हा पुन्हा उभं राहतं. आणि म्हणून या विक्रमवीरावर आज त्याच्या वाढदिवसाची भेट म्हणून एक रचना केली आहे, ती सादर करतो. शंभर शतकांचा तू स्वामी, तू धावांचे यंत्र, विक्रम रचणे सहज हाताने अलौकिक हे तंत्र. छाती फुगली भारतीयांची, प्रत्येकाला गर्व, सुवर्णाक्षरी लिहिले सचिन झंझावाती पर्व. दोन तपांची कारकीर्द ही लखलखणारा ठेवा, मानवंदना तुझ शब्दांची क्रिकेट मधल्या देवा. मिसरूड सुद्धा फुटली नव्हती गाठलेस तू पाक, बाद तुला करताना वदले नऊ तयांचे नाक. समशेरी समबॅट फिरवली केलीस दाणा दाण, किती अस्त्र भात्यात तुझ्या रे तू फटक्यांची खाण. विक्रम सारे लोळत लोळत आले तुझ्याच पायी, शिल्लक आता काही असावे मुळीच वाटत नाही. तुझला देत सलामी वदले गवताचे हरेक पाते. सचिन ज्या दिवशी निवृत्त झाला त्या दिवशी त्या वानखेडेच्या मैदानावरच्या गवताच्या पात्याची काय भावना असेल ती टिपण्याचा प्रयत्न केलाय मित्रांनो. देत सलामी तुला म्हणाले गवताचे हरेक पाते, तितका तू जपलास जिव्हाळा आपुलकीचे नाते. आमची स्वप्ने खरी करोनी शेवट केला गोड, शानदार निवृत्त झाला. तो पण विश्वकप जिंकलेल्या सामन्यामध्ये निवृत्ती मिळाली. किती मोठा योगायोग आणि किती मोठं त्या तपश्चर्येचं फळ म्हणावं लागेल. आमची स्वप्ने खरी करोनी शेवट केला गोड, करते पण बेचैन आम्हाला पुन्हा तुझी रे ओढ, करते पण बेचैन आम्हाला पुन्हा तुझी रे ओढ. अभिमानास्पद सचिन आमचा देशासाठी लढला, अभिमानास्पद सचिन आमचा देशासाठी लढला, पराक्रमी वीर मैदानातील याच मातीतून घडला. बरं, त्याच्या विक्रमांचे विक्रम झाले, विक्रमांचे विक्रम झाले. अशा विक्रमांचं त्यांनी एव्हरेस्ट तयार केलं. एव्हरेस्ट तू रचले बाबा तिथे कोण जाईल, एव्हरेस्ट तू रचले बाबा तिथे कोण जाईल, युगे युगे अनथक्क होऊनी विश्व फक्त पाहिल. माणूस म्हणून थोर, एक ह्युमन बीइंग, आपुलकीचा आणि माणुसकीचा, मायेचा, जिव्हाळ्याचा ओलावा, त्याचे जर पडद्यामागे राहून त्यांनी केलेले समाजकार्य बघितलं तर हे सहजपणानं लक्षात येतं. क्रिकेटपटू म्हणून तर तो थोर आहेच, अलौकिक आहेच, अविस्मरणीय कारकिर्दीचा त्याचा लखलखणारा ठेवा आहेच, परंतु त्यानं सामाजिक कार्यसुद्धा जे केलं, माणूस म्हणूनही सचिन खूप मोठा आहे आणि म्हणून त्याच्यासाठी या शेवटच्या दोन ओळी समर्पित केलेल्या आहेत. माणूस म्हणून थोर परंतु जरा लाजरा बुजरा, माणूस म्हणून थोर परंतु जरा लाजरा बुजरा, क्रिकेट मधल्या देवा तुझला कोटी मनांचा मुजरा. माणूस म्हणून थोर परंतु जरा लाजरा बुजरा, क्रिकेट मधल्या देवा तुझला कोटी मनांचा मुजरा, क्रिकेट मधल्या देवा तुझला कोटी मनांचा मुजरा.